राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पगारासाठी bank खाते बदलणेबाबत. शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन व भत्त्याचे प्रदान करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी यांचे bank खाते तसेच निवृत्तीवेतन निवृत्तीवेतनधारकाचे वैयक्तिक bank खाते उघडण्याकरता प्राधिकृत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी यादी सुधारित करण्याबाबत. म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते यासाठी ज्या नवीन बँका आहेत त्यांची यादी शासनाने जाहीर केलेली आहे. उपरोक्त प्रस्तावना उपरोक्त वाचामधील अनुक्रमांक एकमधील शासन निर्णयातील परिच्छेद तीननुसार दरवर्षी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचा लेखापरीक्षण अहवाल बदल होण्याची शक्यता विचारात घेता सदर बँकांची यादी प्रतिवर्षी सहकार वस्त्रोद्योग व पणन विभागाच्या सल्ल्याने वित्त विभाग सुधारित करेल असे नमूद करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता पंधरा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन व भत्त्याचे प्रदान करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी यांचे bank खाते तसेच निवृत्तीवेतनधारकाचे वैयक्तिक bank खाते उघडण्याकरिता तसेच सार्वजनिक उपक्रम महामंडळ याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीसाठी पात्र ठरवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. एक. शासकीय निधीची सुरक्षितता विचारात घेऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम व नियमानुकूल व्यावसायिकता बाळगणाऱ्या तसेच इतर काही निकष पूर्ण करणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांसंदर्भात सहकार वस्त्रोद्योग व पणन विभागाकडून अभिप्राय घेण्यात आले आहेत. सहकार वस्त्रोद्योग व पणन विभागाने मागील पाच वर्षातील लेखापरीक्षण अहवाल अ वर्ग असणाऱ्या खालील पंधरा जिल्हा मध्यवर्ती बँकांची शिफारस केली आहे. एक. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. दोन. रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. तीन. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. चार. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. पाच. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. सहा. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. सात. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. आठ. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. नऊ. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. दहा. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. अकरा. अकोला जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. बारा. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. तेरा. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. चौदा. गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank आणि पंधरा. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank. दोन. उपरोक्त पंधरा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व म भत्त्याचे प्रदान करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी यांचे bank खाते उघडण्याकरता आणि निवृत्तीवेतनधारकाचे वैयक्तिक bank bank खाते उघडण्याकरता तसेच सार्वजनिक उपक्रम महामंडळे यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीकरता प्राधिकृत करण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तीन. सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून एका महिन्याच्या आत उपरोक्त नमूद पंधरा बँकांनी वेतन व निवृत्तीवेतन प्रदान करण्याकरता शासनादेश आवश्यक करार करणे अनिवार्य राहील.
सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन हजार पंचवीस झिरो अकरा एक्केचाळीस बहात्तर एकतीस सव्वीस सातशे पाच असा आहे. आणि प्रस्तुत शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरी स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजे आता शासकीय कर्मचाऱ्यांना वरील पंधरा बँकांमध्ये आपला bank खाते उघडून कर्मचाऱ्यांचा पगार, वेतन व भत्ते या bank खात्यामध्ये जमा होणे होणार आहे.